नांदगाव तालुक्यात आज दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला. श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असलेल्या पिनाकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांचा ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्यानं थेट दरीत कोसळला. या अपघातात दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये कांताबाई नारायण गायके वय 55 व कमलाबाई शामराव जगदाळे वय 60 दोघी राहणार नांदगाव यांचा समावेश आहे. तर तब्बल 13 भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या त्या सर्वांवर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच नांदगाव पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे, घाटमाथा ठाण्याचे अंमलदार भास्कर भस्ते तसेच पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली व तातडीनं बचाव कार्य सुरू केलं. या दुर्घटनेमुळे पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात शोककळा पसरली आहे.